जयश्री पाटील व ललिता कोरे यांच्या प्रचाराची दमदार सांगता. विविध गावात भव्य बाईक रॅली. जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील आणि पंचायत समितीच्या भाजपच्या उमेदवार सौ ललिता पांडुरंग कोरे यांच्या प्रचाराची सांगता उत्साहात आणि मोठ्या जल्लोषात करण्यात आली. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी चाबुकस्वारवाडी येथून भव्य बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीत तानाजी आप्पा पाटील यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चाबुकस्वारवाडी, सलगरे, बेळंकी, एरंडोली, कदमवाडी, डोंगरवाडी, खंडेराजुरी आणि पायापाचीवाडी या गावातून रॅली काढण्यात आली. गावोगावी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांचे स्वागत केले. भाजपच्या जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात वातावरण भारावून गेले होते. यावेळी बोलताना पदाधिकाऱ्यांनी विकास कामांच्या जोरावर मतदानरूपी भाजपच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन केले. रॅलीमुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण रंगले असून प्रचाराची सांगता उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली.